Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सक्षम सामाजिक संस्था सोलापूर यांच्या वतीने आयोजित दिव्यांग बांधवांचा आठवा सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा अत्यंत उत्साहात आणि भावनिक वातावरणात शेळगी येथील मातोश्री हॉल येथे संपन्न झाला. या सोहळ्यात विविध धर्मातील एकूण 3 दिव्यांग वधूवरांचे विवाह सर्वधार्मिक विधींच्या उपस्थितीत आणि सामाजिक सलोखा जपत लावण्यात आले. पूर्ण विवाह सोहळ्याचे आयोजन मोफत करण्यात आले होते. नवविवाहित दिव्यांग जोडप्यांना विवाहानंतर संसाराला हातभार लागावा आणि दिव्यांगांना आर्थिक सक्षमीकरणासाठी फिरता स्टॉल, झेरॉक्स मशीन यांसारखी रोजगारासाठी मदत करणारी साधने आणि पोशाख, मंगळसूत्र, संसार उपयोगी भांडी आदी साहित्य भेट म्हणून देण्यात आले. संपूर्ण विवाह सोहळ्याचे नियोजन सक्षमचे संस्थापक प्रशांत हिबारे, सक्षमचे कार्याध्यक्ष सचिन हुंडेकरी, सक्षमचे रावसाहेब सावंत, मनोहर पोद्दार, गोपाळ पवार, यशवंत गाडेकर, महादेव देशमुख, सद्दाम पटेल, विठ्ठल शिंदे, महेश मगरुमखाने, अनिल रबनाळी, बाबा काजळे, गौतम माने आणि त्यांच्या टीमने पार पाडले.